टाकला वा. यशोदामैयाने कमरेला बांधलं त्याला. ऐका ना, आई ते आईच असते, पण कमरेला बांधलं. घरामध्ये गेले यशोदामैया. घरात गेल्याच्या नंतर पण यशोदामैयाला वाटलं, ओहो मेरे कन्हैया को मैंने क्यों बांधा उखल से. पुन्हा बाहेर यायच्या, पुन्हा बघायच्या, पुन्हा बाहेर यायच्या, पुन्हा बघायच्या, पुन्हा बाहेर यायच्या, पुन्हा बघायच्या. ऐका ना, बघता बघता यशोदामैया म्हणाल्या, मी याला का बांधला असेल बरं? एकुलते एक माझं बाळ. कन्हैयाने लोड फिरवत फिरवत नेला, दोन्ही झाडामध्ये अडकला. ते झाडं विमला अर्जुन होते, कुबेराची मुलं, त्यांचा उद्धार झाला. आता प्रत्येक राक्षस कोण ना कोणतरी येत होतं माझ्या कृष्ण कन्हैयावरती महाराज मारण्याकरता. ऐका ना, संकट जीवनात येत नाही असं नाही, प्रत्येकाला संकट येत असतात. फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा, संकट आले म्हणून घाबरून जायचं नसतं. प्रत्येक संकटाला माणसाने धीराने त्याला सामोरं जायचं असतं. कारण संकट येत नाही असं नाही. चांगलं वागणार असू द्या, संन्यासी असू द्या, महाराज असू द्या, कीर्तनकार असू द्या, सामान्य माणूस असू द्या, कोणी असू द्या, प्रत्येकाच्या जीवनात संकट येतच. पण त्या संकटाच्या वेळेला घाबरायचं नसतं, त्या संकटाला सामोरे जावंच लागत असतं. ध्यानात ठेवा तुम्ही. कृष्ण देव होते पण संकट येत होते. आम्हाला कृष्ण चरित्रातून एक गोष्ट शिकावी लागेल. एक नाही हजारो गोष्टी सांगतो तुम्हाला मी कृष्ण चरित्रातून शिकण्यासारख्या आहेत. कोणत्या? अरे साक्षात देव आहे पण त्याच्याही जीवनात संकट होते, पण तो डगमगला नाही. तो परमात्मा कधी थांबला नाही, कधी रुसला नाही, कधी फुगला नाही, कधी कुणावर नाराज झाला नाही महाराज. आम्ही आमच्या जीवनात थोडंसं एखादी घटना घडली की आम्ही सगळं सगळं उचलतो आणि दुसऱ्याच्या डोक्यावर ठेवून देतो, ह्याच्यामुळे असं झालं. अरे तो कोण करणार आहे मला सांगा ना तुम्ही, कोण करणार आहे? कोणीच करत नसतं. आपण आपले विचार, आपलं कर्म आणि आपलं प्रारब्ध. म्हणून दुसऱ्यावर दोष देऊ नका. तुकाराम महाराजांचं एक खूप सुंदर प्रमाणे महाराज म्हणतात, अनिका रुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचोनिया. आपल्या नशिबाशिवाय कुणावर रुसायचं नाही. कारण जे होतं ते बऱ्या करता होतं. जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा अच्छा ही हो रहा, और जो होगा वो भी अच्छा ही होगा. जे होतं ते बऱ्या करता होतं. एका राजाकडे एक प्रधानजी होते. नीट ऐका, दोघ जण खूप जीवलग मित्र. एक दिवस काय झालं, दोघ जण शिकार करण्याकरता गेले. ऐका ना, कुठे गेले? शिकार करायला गेले. वाघाने झडप घातली, राजाचा अंगठा तोडला, राजा बचावले. राजा बचावले. दोघ जण परत घरी आले. राजाच्या पायाला पट्टी गुंडाळली.
पण त्याला एक सवय होती प्रधानजीला, काही झालं की त्यानं एवढंच म्हणायचं, जे होतं ते बऱ्या करता होतं, जे होतं ते बऱ्या करता होतं. राजाचा अंगठा तुटला आणि हे लगेच म्हणलं, जे होतं ते बऱ्या कर. राजा म्हणला, तू माझा हितचिंतक आहेस का शत्रू आहेस माझा? अंगठा तोडला वाघाने, जे होतं ते बऱ्या करता होतं. राग आला, त्याला नेलं जेलमध्ये कोंडून टाकलं बा, त्याला जेलमध्ये कोंडून टाकलं. ते राहिलं जेलमध्येच महाराज. तिसऱ्या दिवशी राजा एकटंच शिकारीला गेलं. तिथं काही भिल्लाने राजाला पकडलं महाराज आणि देवीला नरबळी देण्यासाठी म्हणून नेलं. देवीच्या पुढे नेऊन उभं केलं. ते देवीचा पुजारी होता, ते म्हणला याचं सगळं शरीर चेक करा आधी. आपल्या देवीला तुटलेलं फुटलेलं चालत नाही, उष्टा बळी चालत नाही, याचं शरीर चेक करा. सगळं चेक केलं तर पायाचा अंगठा तुटलेला. हे असला बळी चालत नाही म्हणले, द्या सोडून याला. सोडलं की हो. सोडल्याच्या नंतर राजाच्या लक्षात आलं की प्रधान म्हणतो तेच खरं आहे, जे होतं ते बऱ्या करता होतं, का अंगठा तुटला म्हणून मी आज वाचलो. पळतच गेलं महाराज. गेल्यानंतर त्याला जेलमधून बाहेर काढलं, त्याच्या पाया पडलं आणि सांगितलं, प्रधानजी तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे, जे होतं ते बऱ्या करता होतं. पण एक गोष्ट समजली नाही, कोणती? जे होतं ते बऱ्या करता होतं, तुमचं म्हणणं ठीक आहे, माझा अंगठा तुटला, मी निघालो बाहेर, पण तुम्हाला विनाकारण जेलमध्ये राहावं लागलं. प्रधान म्हणला, नाही सरकार, जे होतं ते बऱ्या करता होतं. आज जर मी जेलमध्ये नसतो तर आज तुम्ही मला सोबत नेलं असतं आणि चेक केल्यानंतर तुमचा अंगठा तुटल्यामुळे तुम्हाला सोडून दिलं असतं, पण मी सगळा शरीराने चांगला असल्यामुळे मला बिगर तिकीट गंगासागरला पाठवलं असतं. म्हणून जे होतं ते बऱ्या करता होतं.
लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा सो देखा जाएगा. लगन तुमसे लगा बैठे, जो होगा सो देखा जाएगा.
लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा.
तुम्हें अपना बना बैठे, तुम्हें अपना बना बैठे, जो होगा सो देखा जाएगा.
जय हो।
लगन तुमसे लगा बैठे, जो होगा सो देखा जाएगा.
लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा.
दुनिया से डरते थे, छुप छुप याद करते थे, लो अब पर्दा उठा बैठे.
जय हो. क्या बात है.
अब पर्दा उठा बैठे, जो होगा सो देखा जाएगा. लगन तुमसे लगा बैठे, जो होगा सो देखा जाएगा.
लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा.
लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा.